बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी मित्रांनो. सोयरे ये तिथं पाणी घे. ओ पाणी तिथं प्यायला. बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बोला. कशी हळद आहे सांगा, कमेंटमध्ये कळवा. बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी मित्रांनो. बोला, जेवण वगैरे झालं का? बोला शेतकरी मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता. बोला शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. बोला काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची.
बोला मित्रांनो. या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. या पट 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 लाईव्हला शेतकरी मित्रांनो. शेतकरी दादा, उन्हात दोन बैल जोड, शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. हो, इथं चिचा खाली आहे. बरं. बोला मित्रांनो, वरती 4 जण आलेले, लाईक करा सर्वांनी. बोला शेतकरी मित्रासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, या पटापटा लाईव्हला शेतकऱ्याच्या. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. वरती 38 39 जण आलेले. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची. हे बघा, आपण इथे काकडी लावायची आपल्याला, त्याचं नियोजन चालू आहे शेतकरी मित्रांनो. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, आपलं नियोजन चालू इथे हे करणं. बोला शेतकरी मित्रांनो.
बोला पटपट लाईव्हला या मित्रांनो.
तुला ताण राहत नाही. आताही काही ताण नाही आपलं खुशाली.
काय म्हणतो?
पहिलं काकडीचं पीक आलं भरात की.
काय म्हणतो?
दोन कुत्री आणि मी.
काय म्हणतो म्हणलं?
चल घरून चहा घेऊन ये.
चल मग.
लेरी कांद्याची बी आणायची.
चला मग.
त्या सामान्याची ताण टाकला.
चला सोयऱ्याच्या आग्या घ्यायला.
हा.
करत नाही.
बोला वरती.
त्याच्याकडून एक डबा घे फुटका मुटका.
बोला शेतकरी, याच्यामध्ये कांदा लावलेला आहे. कालचा आपण आजचा ब्लॉग टाकलेला आहे मित्रांनो, तर बघा तुम्ही.
एक एवढा डबा. नाही, आपलं प्लास्टिक एका साखर एक.
कालचा ब्लॉगमध्ये आपण कांद्याचं नियोजन, तर आज आपण 4 वाजता आपल्याला ते अपलोड करणार आहे. सर्वांनी बघा, याच्यामध्ये कांदा लावलेला आहे मित्रांनो.
नाही नाही, ते डब्यात घालून ठेवलं, डब्यात घालून ठेवलं मग.
कांद्याची लागवड आहे करेल आपण याच्यामध्ये.
प्लास्टिकच्या याच्यात जरी ठेवलं तरी चालेल.
वरती 33 जण आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा.
हा, त्याला चालू करणार आज पाणी.
बोला.
बोला.
लय मोठे जण आलते, 100 जण आलते लाईव्हमध्ये.
पाहू लागले तुम्ही काय करतो मी? काय काय म्हणलं, काय म्हणलं?
कोणाला कमेंट नाही केली, तोच केली फक्त कमेंट. यस यस पाय हे केलं होतं फक्त नुसतं. बोला मित्रांनो, वरती 10 जण आहे. आता सध्याच्या घडीला 3 लाईक आलेले आहे. बोला. त्याच्यामध्ये आपण कांदा लावलेला आहे आणि तो आज 4 वाजता आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही सर्वांनी बघा तो.
दाखव ना. लाईक करा, शेअर करा.
बोला.
कांदा हे गहू आहे म्हणा आपला.
हे आपला गहू आहे, बघा कसा आहे कसा नाही. आम्हाला गव्हाची सांगितलं ना तिकडं. बोला शेतकरी मित्रांनो, या पटापट लाईव्हला. बोला या मित्रांनो, आता आपण आता घराकडे चाललेलो आहे शेतकरी मित्रांनो. बोला. हे बघा आपले सौर ऊर्जावरच्या प्लेटी, इकडे प्लेटी आहे मित्रांनो. 3 लाईक आलेले आहे. आता का 3 वाजून 16 मिनिटं.
तुम्हाला 3:30 वाजले असते म्हणून सांगत आलो.
बोला शेतकरी मित्रांनो, या पटापट लाईव्हला.
पंप आहे तुमच्या घरी?
कोणता पेट्रोल पंप का चार्जिंगचा?
तो पेट्रोल
पेट्रोल पंप आहे ना.
सोबत तीन चाक टाकू औषध टाकशील का?
पाहिन मी आता, खरं सांगायचं
तुला काय करायचं?
तिकडे जाणं लागेल, पान लागेल, गवताचा काय मेळ माळ आहे.
आले घेऊन आपण.
तीन टाक्या पडतील का गावावर?
हा, तीन. दोन नाही घेतली.
पाहिन. बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हे बघा आमची सरकारी विहीर आहे इथे पडलेली विहीर आहे. काही लय मोठी होती तर पाडून टाकलेली, जमीन लय वरलं केलेली. ही नदी आहे मित्रांनो.
नाही, घरी असेल का?
हो, घरीच आहे.
काय?
कुठे कुठे साप आहे? धामीन नदी. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा. तो बरे पाहिलं.
नाही, म्हणलं माशी, म्हणलं माशांनी धरून घ्यावं लागेल घरी पाहायचं नाही का?
मला धरली नाही. हे होत असतं का?
10 मिनिट चढत.
हो, पण डसली गिसली तर काही. बोला शेतकरी मित्रांनो, आपण सरकारी विहीर दाखवा एकदा बरं का.
दाखव दाखव.
मला भूक लागली बरं तुम्हाला.
काय घेऊन या म्हणलं.
हे बघा मित्रांनो, आपण इकडे सरकारी विहीर दाखवतो तुम्हाला. लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, हे बघा इथे सरकारी विहीर आहे. अशी सरकारी विहीर आहे मित्रांनो, बघा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी मित्रांनो, वरती दोघ जण आहे. लाईक करा सर्वांनी.
बोला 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 मित्रांनो, या पटापट लाईव्हला.
हा बोलू.
चालू थांबणार.
कोणाला?
हा आता
ना.
काय म्हणून?
लगेच दूध वापस. तू बँक काय म्हणजे रे?
ते तिथं ते याच्यातून. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. आपण चाललेलो आहे घरी, मळ्यातून घरी चाललेलो आहे मित्रांनो. मळ्यातून घरी चाललो नाही. हा बोला, वरती तिघ जण आहे. नमस्कार नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद रुपाताई. नमस्कार दादा म्हणतात. नमस्कार ताई. Like done. Okay okay. काय जेवण झालं का नाही? हा जेवण झालं ताई, आता मळ्यातून घरी चाललेलो आहे. कशी तब्येत कशी नाही तुमची? पाहू इकडे मोबाईल. बोला, जेवण झालं. लाईक करा, कमेंट करा. हो का? मस्त तब्येत आहे, मस्त तब्येत आहे. ओके ओके म्हणतात ताई. माझी तब्येत आहे चांगली. ओके. बोला शेतकरी मित्रांनो, मी आता मळ्यातून घरी चाललेलो आहे. हे बघा, आमचे मोठे भाऊ आहे, ते चाललेले आहे पुढे. आमचे ते जाण्या जाण्या ढोरांचा यांची सोयीचं इथं हे तर तुम्हाला दाखवतो आम्ही. आपण आता मळ्यातून घरी चाललेलो आहे. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो. ओके ताई, सपोर्टी कमेंट पाठवतात. ओके ओके ताई, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा, इथे आपल्या सगळे सोय इथे आहे. ताई, जेवण गिवण झालं का तुमचं सांगा.
हे बघा आमच्या इथे असं. ओके ओके ताई. हे बघा आता आमच्या इथे असे, आमच्या इथे हे. थांब रे. हे बघा ताई, आमच्या इथं असं आहे. रामकृष्ण हरी. Okay okay. हे बघा जाणे ढोरांचं आमच्या इथं सोय आहे मित्रांनो. हे बघा ताई, इथे बी सोय आहे. आत म्हणजे गेटला कुलूप आहे, जाता येत नाही आत, काय नाही. अशा प्रकारचे आपली हे सोय इथे चटे. लाईक करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही आमच्या इथलं नियोजन. मस्त झाडं, सावली गिवली वगैरे चटे. लाईक करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओके ओके ताई. हे बघा आपण आता चाललो आता घराकडे. ते बघा आमचं गाव दिसतं, आमचं श्री धनेश्वराचं मंदिर आहे ताई. ते बघा आमचं गाव, आमच्या गावाचं तुम्हाला दाखवतो आम्ही. आमचं गाव केवढं आहे काय आहे दाखवतो तुम्हाला. बघा, लाईक करा सर्वांनी. वरती दोघं जण आहे, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला शेतकरी मित्रांनो, बोला बोला पटपट या लाईव्हला. सपोर्टी कमेंट पाठवतात ताई, धन्यवाद धन्यवाद ताई सपोर्टी कमेंट पाठवल्याबद्दल. आपण आता हे बघा आमच्या इकडचं तुम्हाला गाव दिसतं, गावाजवळजवळ आलेलो आहे आपण. श्री स्वामी समर्थक. Okay okay, Shri Swami Samarth. बोला. ते बघा आम्ही आता गावाजवळ आलेलो आहे मित्रांनो.
नमस्कार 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 ताई, रुपाली ताई आपल्या नमस्कार नमस्कार करतात. माझ्या लाडक्या ताई आहे, त्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जीवाला जीव देणारी माझी लाडकी ताई रुपाताई. बोला. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही. हे बघा, आपण आलेलो आता गावाजवळ. लाईक करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. ओके ताई, सपोर्टिंग कमेंट करताबद्दल. जय शंभूराजे, जय शंभूराजे. का रे सटक्या. रामकृष्ण हरी. हे बघा, आम्ही आलेलो आहे गावामध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट पाठवतात ताई आपल्याला, खूप खूप धन्यवाद ताई. बघा आमचं गाव कसं आहे कसं नाही. बोला शेतकरी मित्रांनो. चला आता आपली लाईव्ह संपणार आहे आपली आता. बोला शेतकरी मित्रांनो.